KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या.
कणकी तालुका kinwat येथील हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालय कणकी येथे भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न करण्यात आला. प्रथमतः जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कणकी येथे महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व सरपंच सौ मेश्रामताई यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. यानंतर कणकी गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. गावातील प्रत्येक घरासमोर रस्त्यावर रांगोळी टाकण्यात आली होती. ग्रामपंचायत कणकी येथेही ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी ग्रामपंचायत कणकीचे ग्रामसेवक श्री बोरकर, तलाठी, विद्यार्थी विद्यार्थिनी व गावकरी उपस्थित होते. याप्रसंगी सरपंच सौ मेश्रामताई यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. यानंतर हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालयाच्या भव्य मैदानात भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री DS Shende यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. महाराष्ट्र राज्यगीत गायन झाल्यानंतर शालेय परिसरात तंबाखूमुक्त करण्यासाठीची प्रतिज्ञा घेण्यात आली. तसेच संत ज्ञानेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्त ग्रंथदिंडी मिरवणूक काढण्यात आली. विद्यार्थी व विद्यार्थिनींनी उत्कृष्ट कवायत संचलन केलं. यानंतर विद्यालयाच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जवळजवळ 30 विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच अनेक विद्यार्थ्यांनी देशभक्ती गीते सादर केली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे सचिव के प्रशांत रेड्डी हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून तंटामुक्ती अध्यक्ष व्यंकट रेड्डी चिलकुलवार हे होते. तसेच या प्रसंगी गावचे सरपंच सौ मेश्रामताई, उपसरपंच श्री राठोड सर, सर्व ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, शालेय समितीचे सर्व सदस्य, ग्रामसेवक श्री बोरकर, जिल्हा परिषद कणकी, लक्ष्मीनगर व कणकी तांडा येथील मुख्याध्यापक, शिक्षक, अंगणवाडी मदतनीस, गावातील माजी विद्यार्थी व निमंत्रित गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.